नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन सहर्ष स्वागत करायचं. तर आजचा आपला विषय आहे MIDH योजना, कृषी विभागांतर्गत येणारी महाडीबीटी अंतर्गत येणारी MIDH योजना. त्याबद्दल माहिती सांगण्यासाठी हुरगट साहेब आहेत, मंडळ कृषी अधिकारी, पंढरपूर SDO साहेब. सहर्ष स्वागत. तर आपण आज प्रथम चालूच करू. साहेब, MIDH योजना काय आहे आणि त्याचा काय उद्देश, याच्याबद्दल जरा माहिती द्या.
तर सुरुवातीला जो आज व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे, MIDH म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एकात्मिक फलोत्पादन विकास कार्यक्रम किंवा मोहीम. तर ही योजना थोडी प्रचार आणि प्रसिद्धीच्या ह्याच्यापासून थोडी दूर आहे. जनरली आपल्याकडे शेतकरी आल्यानंतर तुमच्या कुठल्या कुठल्या योजना आहेत असं शेतकरी विचारल्यानंतर आपण सांगतो की बाबा आमच्याकडे फळबाग आहे, आमच्याकडे शेततळ्याची योजना आहे. परंतु जे ह्याचं जे उद्देश आहे एकात्मिक फलोत्पादन विकास कार्यक्रम या योजनेचा, तर ह्या प्रमुख उद्देश जो आहे की त्यामध्ये तुम्हाला सुरुवातीपासून म्हणजे जे उच्च दर्जाचं लागवडीचं साहित्यची पुरवठा करण्यापासून ते तुमचं पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काढणी पश्चातपर्यंत जे व्यवस्था असते त्या व्यवस्थेपर्यंत या योजनेअंतर्गत तुम्हाला अनुदान उपलब्ध आहे. जेणेकरून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या फलोत्पादन क्षेत्रामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दुपटीने नाही तर तिपटीने चौपटीने कसं वाढविता येईल आणि त्यांची आर्थिक उन्नती कशी आपल्याला व्यवस्थित करता येईल, त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगारांना कसा रोजगार आपल्याला रोजगाराची संधी उपलब्ध करता येतील, महिला बचत गट शेतकरी गट कसे आपल्याला सक्षम करता येतील, या दृष्टीनं हा प्रमुख उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा शासनानं केंद्र शासनाचं 60% मदत आणि राज्य सरकारची 40% मदत या पार्श्वभूमीवर हा एकात्मिक फलोत्पादन विकास कार्यक्रम आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येत आहे. तर ह्या उद्देशानं आपल्या इथं ते योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे.
सर, त्याच्यामध्ये कुठले कुठले उपघटक आहेत समजा आता बाकी शेततळ वगैरे काही फळबाग वगैरे?
अच्छा, हा, तर त्यामध्ये तुम्हाला अगोदरच सांगितलं की ह्या योजनेमध्ये तुम्हाला एकदम दर्जेदार लागवडीचं साहित्य म्हणजे दर्जेदार कोणतं साहित्य किंवा तुम्हाला शेतकऱ्याला चांगल्या कीड रोगमुक्त तुम्हाला रोप भाजीपाल्याचे किंवा फुलपिकाचे हे शेतकऱ्यापर्यंत जाणं गरजेचं असतं. मग व्हायरस मुक्त रोपाची निर्मिती, मग ती पुरवठा शेतकऱ्यांना जर केलं तर त्यामध्ये रोग आणि किडीचं प्रमाण कमी राहून चांगले सक्षम जर रोपाची आपण पुरवठा शेतकऱ्यांना केला तर त्यापासून जे मिळणारं उत्पादन आहे ते निर्यातक्षम भेटल, त्यातून आर्थिक उन्नती साधता येईल. मग त्यामध्ये रोपवाटिका आहेत, मोठ्या रोपवाटिका आहेत, म्हणजे मोठ्या रोपवाटिका म्हणजे 1 ते 2 हेक्टर मर्यादेपर्यंत मोठ्या रोपवाटिका आहेत. लहान रोपवाटिका जे आहेत ते आपलं 1 हेक्टर मर्यादेपर्यंत आहेत. आणि अशा रोप ह्याच्यामध्ये आपण रोपवाटिकेची निर्मिती करून उच्च दर्जाचे जे रोप आहेत ते शेतकऱ्यांना त्यामध्ये पुरवठा करू शकतो. त्याचबरोबर क्षेत्र विस्ताराचे बरेच कार्यक्रम या एकात्मिक फलोत्पादन विकास कार्यक्रमामध्ये येतात. त्यामध्ये आता आपलं ड्रॅगन फ्रूट, स्ट्रॉबेरी सारखे काही फळपिकं आहेत.
हा हा हा.
तर काही स्ट्रॉबेरीचे आपल्या कळंब तालुक्यामध्ये प्रयोग करतात लोक, परंतु ते परत त्याचा विस्तार होत नाही किंवा शेतकरी त्याच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे काय डेअरिंग होत नाही.
हा. केर.
हा, पण ती त्यांना त्याच्याकडे जाण्यासाठी परावृत्त करणं किंवा ड्रॅगन फ्रूट सारखे जे ज्याला मार्केट आहे सध्या, त्यातून शेतकऱ्याची उन्नती साधली जाऊ शकते.
हा हा.
तर असे जे ड्रॅगन फ्रूट सारखं क्षेत्र विस्तारामध्ये जर आपण हे घेतलं फलोत्पादनाच्या माध्यमातून, तर त्यामध्ये आता ड्रॅगन फ्रूटला एकात्मिक फलोत्पादन विकास कार्यक्रमामधून 2.80 लाख म्हणजे 2,80,000पर्यंत सबसिडी शेतकऱ्याला मिळते.
हेक्टरला.
हा, हेक्टरी. तर त्या योजनेचा जर आपण लाभ घेतला आणि निर्यातक्षम जर आपण त्याच्यामधून फळांची निर्मिती केली तर त्याला आपल्याला भाव चांगला भेटून चांगली आर्थिक उन्नती आपल्याला त्यामधून साधता येऊ शकते. हे त्यामध्ये ह्याच्यामध्ये मसाला पिकाचा सुद्धा उल्लेख आहे, फुलपिकाचा उल्लेख आहे.
बर.
आता फुलपिकामध्ये कट फ्लॉवर्स आहेत, म्हणजे गुलाब आहे, ग्लिसरेडिया आहे, पुन्हा आपलं जरबेरा आहे, सुट्टी फुलामध्ये आपल्याला झेंडू आहे, जास्वंद आहे आणि दुसरे कोणत्या फुलं आपल्या असतात,
जरबेरा वगैरे. बर. ती जे आपले कंदवर.
कंदवर्गीय फुलं जी असतात, निशिगंध वगैरे, त्या कंदवर्गीय फुलपिकाचं क्षेत्र वाढवण्यासाठी सुद्धा शासनातर्फे अर्थसहाय्य दिलं जातं.
हा हा.
आणि ही एक अशी योजना आहे एकात्मिक फलोत्पादन विकास, या प्रत्येक योजनेला तुम्हाला शेतकऱ्याला एक प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षणासाठी एक वेगळा निधी याच्यामध्ये राखून ठेवला जातो.
बर.
कुठलीही योजना, समजा तुम्ही फळबाग घेतली, शेततळं घेतलं, पॅक हाऊस घेतलं, कोल्ड स्टोरेज घेतलं, तर तुम्हाला शासन अगोदर प्रशिक्षण देतं.
हा. कसं इम्प्लिमेंट करा.
हा, कसं इम्प्लिमेंटेशन करायचं, कसं नियोजन करायचंय, ते आपण तिथून उत्पादन कसं घ्यायचंय, कुठं पाठवायचं, या सर्व दृष्टीनं पणन व्यवस्था कशी सांभाळायची, ह्या सर्व बाबीचं प्रशिक्षण तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही ऍक्च्युअल पुन्हा जे प्रयोगशील शेतकरी ज्यांनी हा प्रयोग आपल्या शेतावर राबविलेला आहे, तिथं 4-5 ठिकाणी व्हिजिट जर दिल्यानंतर त्या शेतकऱ्याचा आत्मविश्वास हा द्विगुणित होतो आणि तो त्याकडे परावर्त होतो आणि त्याचा एकदा आत्मविश्वास दुणावला की मग त्याच्यामध्ये ते डेअरिंग येते.
हा. हा. वाढलं. हा. हा.
ह्याच्यामध्ये प्रमुख गोष्ट असं आहे की तुम्ही वैयक्तिकरित्या सुद्धा लाभ घेऊ शकता आणि सामूहिकरित्या सुद्धा लाभ घेऊ शकता.
बर.
आता लागवड साहित्य आपण उच्च दर्जाचं केलं, परंतु आपल्या मराठवाड्यासारख्या ठिकाणी काय होतं की आपल्याला शाश्वत पाणी नाही आहे. मॅक्झिमम फळबागा आपल्या या साधारणतः एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मे मध्ये आपल्या पाण्याची कमतरता पडते, मग अशा वेळेस फळबागा जातात. मग त्याला आपल्याला सामूहिक शेततळं जे आहे, म्हणजे कमीत कमी 2 शेतकरी त्यामध्ये इन्व्हॉल्व असावेत, त्यांच्याकडे फळबागेचं फळपिकाचं क्षेत्र असावं, असे कमीत कमी 2, जास्तीत जास्त 7-8 काय होतील ती शेतकरी एकत्रित येऊन जर आपण एक मोठं शेततळं केलं आणि ह्याच्यामधून मे मध्ये आपण त्याला संरक्षित पाणी आपण त्या फळबागेला किंवा भाजीपाल्याला अगर इतर पिकाला देऊ शकलो तर आपलं हे शाश्वत पाण्याचा स्रोत अधिक बळकट होणार आहे आणि शेतकरी अडचणीत येणार नाही. त्या दृष्टीनं हे संरक्षित पाणीचं तुम्हाला शेततळ्याच्या माध्यमातून मिळतं. परत दुसरं आहे की बाबा याच्यामध्ये तुम्हाला प्लास्टिक मल्चिंग शेताला, हा म्हणजे प्लास्टिक पेपर, त्यात अनुदान आपल्याला समजा 20,000 प्रति हेक्टरी आहे, परंतु त्याचे फायदे काय होतात, तिथं तणाची वाढ होत नाही, तणाचा बंदोबस्त नैसर्गिकरित्या होतो, बाष्पीभवन कमी होतं, जमिनीत ओलावा टिकून राहतो.
शेताला.
मग असं जर 2 हेक्टर मर्यादेपर्यंत आपण जर भाजीपाल्याला ते जर आपण प्लास्टिक मल्चिंग जर केलं तर त्याच्यामधून मिळणारं उत्पन्न हे एकदम इतरापेक्षा जास्त येतं. मग 2 हेक्टर मर्यादेपर्यंत आपल्याला त्याचा लाभ त्यांना देता येऊ शकतो. 2 हेक्टरपर्यंत दिला तर त्यांना 40,000ची मदत त्यांना तिथं होऊ शकते आणि चांगल्या प्रतीचा भाजीपाला आपण मार्केटला आणू शकतो.
होऊ शकते. हां, ग्रीन हाऊस, पॉली हाऊस वगैरे, शेडनेट.
हा, तर त्या ह्याच्यामध्ये आता चांगलं दर्जेदार आपल्याला गुणवत्तापूर्ण जर भाजीपाल्याची किंवा त्याची निर्मिती जर करायची असली तर त्यामध्ये आपल्याला ग्रीन हाऊस आहेत, शेडनेट हाऊस आहेत, पॅक हाऊस आहेत, पुन्हा कूलिंग म्हणजे हा कोल्ड स्टोरेजचं आहे.
शेडनेट हाऊस पॅक हाऊस आहे. कोल्ड स्टोरेजचं.
या योजना काही बँक कर्जाशी निगडीत आहेत, काही म्हणजे वैयक्तिक लाभार्थ्याला नाहीत, परंतु समूह, हा सहकारी संस्था किंवा आपलं फार्मर प्रोड्युसर कंपनी असे शेतकरी गट यांच्या माध्यमातून ह्या जर योजना राबविल्या गेल्या आणि सामूहिकरित्या याचं जर आपण कोल्ड स्टोरेज हे केलं किंवा पॅक हाऊसची निर्मिती केली किंवा ग्रीन हाऊसची निर्मिती केली तर अशा पद्धतीनं आधुनिक पद्धतीचा तंत्रज्ञानाचा वापर करून हे आपण चांगल्या प्रतीचा भाजीपाला, फुलपिकं हे आपण तिथं त्यामध्ये घेऊ शकतो आणि निर्यातक्षम भाजीपाला, फुलपिकं याची सुद्धा आपण इथं आपण त्याचं उत्पादन घेऊ शकतो आणि आपली आर्थिक उन्नती साधू शकतो.
हां. समूहात.
आता सुशिक्षित बेरोजगार किंवा कृषी पदवीधर आहेत, तुम्ही स्वतः कृषी पदविकाधारक आहे, तर तुम्हाला अळिंबी उत्पादन, त्याच्यामध्ये प्रत्येक युनिटला एक एक युनिटला त्याच्यामध्ये अनुदानाचं आपल्याला भेटतं. तर त्यामध्ये तुम्हाला अळिंबीविषयी सांगायचं झालं तर थोडं कट करता येते का? थांबवता येते का ते? एक मिनिट.
डाळिंबी.
तर यामध्ये कमी खर्चाचे अळिंबी उत्पादन जे आहे ते 2 लाख प्रति युनिट पर्यंत शासन त्याला लाभ देतं. म्हणजे प्रकल्प खर्च 2 लाख म्हणजे 50% सबसिडी तुम्हाला 1 लाख मिळते आणि एका सुशिक्षित बेरोजगाराला किंवा कृषी पदवीधराला जवळपास 5 युनिट प्रति लाभार्थीपर्यंत याचा लाभ घेता येतो.
प्रकल्प.
या माध्यमातून सुद्धा आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात.
तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं आणि सगळ्या गोष्टीचा जर लाभ घेत गेलो आणि आफ्टर हार्वेस्टमध्ये तुमचं आपलं कांदा साठवणूक, लसूण साठवणूक, लसूण साठवणूक सुद्धा आहे.
कांदा चाळ, हां, बर,
त्यात 5 मेट्रिक टन पासून तुम्हाला 25 मेट्रिक टन पर्यंत त्याचं साठवणूक करता येते.
60.
तर त्याला सुद्धा 10,000 हेक्टरी मापदंडाप्रमाणे तुम्हाला 5,000 प्रति हेक्टरी अनुदान उपलब्ध आहे. तर आपल्याकडे जनरली 5 ते 25 मेट्रिक टन एवढ्या आपल्या कांदा चाळ किंवा लसूण तर आपल्याकडे आधी कुठं बघायला भेटला नाही म्हणजे असं, परंतु त्याच्यामध्ये अनुदान उपलब्ध आहे.
एवढं एवढं नाही, एवढं मोठं.
तर त्या गोष्टीचं सुद्धा पोस्ट हार्वेस्ट झाल्यानंतर आपलं पीक आल्यानंतर ते व्यवस्थितरित्या गुणवत्तापूर्ण कसं राहील या दृष्टीकडे सुद्धा आपलं पाहणं गरजेचं आहे.
हं, हं.
आता आपल्याकडे काही द्राक्षाच्या बाग आहेत.
हो.
द्राक्षाच्या बागा जनरली कधी जातात?
जास्तीचे बघा फेब्रुवारीच्या आसपास.
जातात, पण त्याच्यावर संकट कधी निर्माण होते?
पीठ आपलं गारपीट वगैरे होतं तेव्हा.
गारपीट. मग गारपीट मध्ये सगळ्यात जास्त नुकसान जर कोणत्या पिकाचं होत असेल तर द्राक्ष आणि डाळिंब.
द्राक्ष आणि डाळिंब.
तर त्याच्यामध्ये प्लास्टिक कव्हरची एक योजना आलेली आहे, ती आपण MIDH माध्यमातूनच देतो.
तिथे
तर काही आता येरमाळा इकडं द्राक्षाच्या बागा आहेत, मग त्याला फक्त वाय आकारचा जे MS angle असतो, हे असं असतं, ते वाय आकाराचा अँगल फक्त कंपल्सरी आहे.
पहिलं. हां. हं.
हा, मग तशा ह्याच केलं तर त्यामध्ये आपल्याला द्राक्षामध्ये सुद्धा तुम्हाला 1 एकर मर्यादेपर्यंत त्याला द्राक्षाचा लाभ देता येतो त्या प्लास्टिक कव्हरसाठी.
असं करून लाभ भेटा प्लास्टिक.
आणि त्याला जवळपास अनुदान 2,40,000 पर्यंत अनुदान उपलब्ध आहे. तसंच डाळिंब पिकाचं सुद्धा साधी गार जरी थडकली त्या ह्याच्यावर तरी त्या त्या फ्रूटची क्वालिटी बिघडते. मग अशा वेळेस ह्या डाळिंबाला सुद्धा आपण म्हणजे गारपीट रोधक जी जाळी असते ती घेण्यासाठी आपल्याला अनुदान उपलब्ध आहे. ते अनुदान सुद्धा जवळपास 1 एकर मर्यादेपर्यंत 2,12,000 पर्यंत ते अनुदान उपलब्ध आहे. हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी याचा लाभ घेतील.
हां हां
हा, पुन्हा ते आपले घड असतात ह्याचे फ्रूट कव्हर,
हां हां हां.
मग ते काय होतं, जास्त सूर्यप्रकाश किंवा बाहेरचे बुरशी, आपण जे फळबागेवर फवारणी केली आहे कीटकनाशक बुरशीनाशक, त्यामुळे त्या फ्रूटची क्वालिटी बिघडते.
पडली.
मग त्या फ्रूट कव्हर जर आपण प्रत्येक फ्रूटला लावलं तर जी बाहेरून येणारे जे त्याला बुरशीजन्य रोग आहे किंवा माशी आहे किंवा पक्ष्यापासून होणारा त्रास आहे तो सुद्धा कमी होऊन एकदम चकाकी असलेलं फळ, गुणवत्तापूर्ण फळ तयार होतं.
हां. माशी वगैरे.
याला सुद्धा आपल्याकडं त्याच्यामध्ये अनुदान उपलब्ध आहे. त्याला फळांना व इतर झाडांना कव्हर याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये जवळपास <clears throat> 2 hectare मर्यादेपर्यंत 50% अनुदान उपलब्ध आहे. 50,000 हेक्टरी मापदंड आहे, म्हणजे 25,000 प्रति हेक्टरी आपल्याला फ्रूट कव्हरसाठी सुद्धा अनुदान आपल्याला प्राप्त करून घेता येतं.
माहीत नाहीत भरपूर.
हा, मग अशी हा विषय खूप मोठा आहे, परंतु आपल्याला शॉर्टमध्ये हा शेतकऱ्यामध्ये पोहोचणं गरजेचं आहे आणि डिटेल्समध्ये आपल्याला त्याची माहिती पाहिजे असेल तर संबंधित कृषी विभागाला संपर्क करून आपल्याला कुठली योजना त्यामध्ये घ्यायची आहे त्याचं सविस्तर माहिती घेऊन परत महाडीबीटीवर ते ऑनलाईन करावे.
घ्यायचे. ऑनलाईन करायचं.
व गेलं आपलं ऑनलाईन केलं मग त्याच्याविषयी काही माहिती नसते, कुठलं प्रशिक्षण नसतं, तर असं न करता आपल्याला त्यामधले कुठला शेतीपूरक व्यवसाय म्हणा, कोणत्याही माध्यमात तुम्हाला काय करायचंय हे अगोदर ठरवून त्या योजनेची सविस्तर अशी माहिती कृषी विभागाकडून प्राप्त करून घ्या, कृषी सहाय्यकाकडून घ्या, म्हणजे सहाय्यक कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, पूर्ण माहिती घ्या, त्याचं प्रशिक्षण घ्या. आणि हे जे उपक्रम ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतावर राबविले त्यांच्या शेतांना भेटी देऊन त्यांचे अनुभव सुद्धा तुम्ही वाटल्यास नोट करून घ्या आणि त्यानंतर ह्या योजनेमध्ये घुसा, जेणेकरून तुमचं म्हणजे नुकसान होणार नाही आणि आर्थिक भरभराटीचं एक साधन. ह्याचा मेन उद्देशच तुमचं शेतकऱ्याचं उत्पन्न हे तिपटीनं चौपटीनं वाढविणं आहे. तर त्या दृष्टीने आपण सुद्धा प्रशिक्षण त्या पद्धतीने घ्यावं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा आपला लाभ जर घेतला तर खरंच एक आर्थिक उन्नतीचा मार्ग आपल्याला मिळू शकतो आणि त्या पद्धतीनं आपण प्रचार प्रसिद्धी सुद्धा करूयात.
तर ह्याला महाडीबीटीवर ऑनलाईन म्हणल्यावर कागद वगैरे एकदा फक्त?
महाडीबीटीवर कागदपत्र सगळ्या योजनेला जवळपास सारखीच असतात. फक्त आता ही फलोत्पादनची योजना आहे, त्यामुळे तुम्हाला आंबा पिकाविषयी करायचं असेल तर तो आंब्याची नोंद त्या सातबारावर पाहिजे.